श्री गुरुदेव दत्त.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
ओम नमः शिवाय. नमस्कार दत्तभक्तांनो आणि माझ्या प्रिय दर्शकांनो. आपल्या जीवनात सुख दुःख, चढ उतार येतच राहतात. कधी कधी तर इतकं मोठं संकट येतं की काय करावं हेच समजत नाही. पण अशावेळी आठवण होते ती आपल्या परमगुरूंची, भगवान श्री दत्तात्रेयांची. आज मी तुम्हाला एक असा अनुभव सांगणार आहे जो तुम्हाला हा विश्वास देईल की कितीही मोठे संकट आले तरी दत्तगुरूंचे नामस्मरण आणि त्यांच्या एका चमत्कारी मंत्रातून नक्कीच मार्ग निघतो. अनेक भक्तांच्या घरात मोठे संकट आले, पण नित्य जपाच्या सामर्थ्याने ते तारले गेले. हा मंत्र कोणता आणि त्याचे नित्य जप करणे का महत्त्वाचे आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. संकट आणि भक्तांचा विश्वास. मित्रांनो, संकट सांगून येत नाही. कधी आरोग्य बिघडतं, कधी मोठा आर्थिक फटका बसतो, तर कधी कुटुंबात गैरसमज आणि वादळं उठतात. आपण सगळेजण खूप प्रयत्न करतो, धावपळ करतो, पण काही वेळेस व्यावहारिक उपाय अपुरे पडतात. अशावेळी आपल्याला एका दैवी आधाराची गरज भासते आणि हा आधार म्हणजे दत्तगुरूंचे नित्य नामस्मरण. Dattguru हे गुरूंचे गुरु मानले जातात. ते त्रिमूर्तींचे ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्रित रूप आहेत. त्यांच्याकडे तिन्ही देवांचे सामर्थ्य आहे. त्यामुळे जेव्हा भक्त मनापासून त्यांना हाक मारतो तेव्हा ते धावून येतातच येतात. त्यांचे सामर्थ्य केवळ आध्यात्मिक नाही, तर ते आपल्या व्यावहारिक अडचणी, नकारात्मक ऊर्जा आणि अज्ञात संकटांपासूनही आपले रक्षण करतात. म्हणून संकटाच्या काळात श्रद्धा आणि नित्यजप हीच आपली खरी ढाल बनते. संकटमोचक तो प्रभावी मंत्र. आता आपण त्या चमत्कारी मंत्राबद्दल बोलूया, ज्याने अनेक घरांवरचे मोठे संकट केवळ दूर केले नाही, तर त्या कुटुंबाला एक नवी दिशा दिली. दत्तगुरूंचे अनेक मंत्र आहेत, पण संकटाच्या निवारणासाठी आणि त्वरित समाधानासाठी सर्वात सोपा, प्रभावी आणि नित्य जपण्यासाठीचा मंत्र म्हणजे ओम श्री गुरुदेव दत्त. हा केवळ दोन शब्दांचा मंत्र नाही, तर हे दत्तगुरूंचे बीज आहे. याचा अर्थ आहे, वजा हे गुरूंच्या गुरु, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत, तुम्हीच आमचे रक्षण करते आणि मार्गदर्शक आहात. या मंत्राचे महत्त्व समजून घ्या. जेव्हा आपण हा जप करतो तेव्हा आपण थेट दत्ततत्वाला आवाहन करतो. हा जप आपल्या अवतीभोवती एक सकारात्मक ऊर्जेचे कवच निर्माण करतो. अनेक संकटे, वाईट शक्ती आणि नकारात्मक विचार या कवचातून आत येऊ शकत नाहीत. या मंत्राचा उच्चार अतिशय सोपा आहे आणि त्यामुळे तो सामान्य माणूसही सहजपणे जप करू शकतो. तुम्हाला जर विशेष संकट निवारणासाठी जप करायचा असेल तर तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या तारक मंत्राचाही जप करू शकता. पण नित्य जपासाठी श्री गुरुदेव दत्त हा बीजमंत्र अतिशय उत्तम आहे. ओम श्री गुरुदेव दत्त. नित्य जपाचे अद्भुत सामर्थ्य आणि फायदे. संकट आलं तेव्हा जप केला, यात काही विशेष नाही, पण संकट येऊ नये म्हणून नित्य जप करणे हे खरे सामर्थ्य आहे. ज्याप्रमाणे आपण रोज जेवण करतो, रोज पाणी पितो, त्याचप्रमाणे आपल्या आत्मिक आणि मानसिक आरोग्यासाठी नित्य जप करणे आवश्यक आहे. नित्य जपाचे प्रमुख फायदे.
संकटांपासून रक्षण. नित्य जपाने तुमचे आध्यत्मिक सामर्थ्य वाढते, ज्यामुळे भविष्यातील मोठी संकटे आधीच टळतात किंवा त्यांचे स्वरूप खूप सौम्य होते. मानसिक शांती. सततच्या जपाने मन शांत होते, अनावश्यक विचार थांबतात आणि त्यामुळे तणाव, स्ट्रेस कमी होतो. सकारात्मकता. घरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे घरात सुखशांती नांदते. गुरूंचे मार्गदर्शन. तुम्ही दत्तगुरूंच्या अधिक जवळ जाता आणि त्यामुळे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी अंतर्ज्ञान, इंट्युइशन मिळते. पितृदोष निवारण. दत्तगुरूंच्या कृपेने पितृदोषांशी संबंधित अडचणींवर मात करण्यासाठी मदत होते, कारण ते पितरांना गती देतात. म्हणूनच रोज सकाळी किंवा संध्याकाळी किमान एक माळ 108 वेळा हा जप करण्याचा नियम करा. रोज थोडा वेळ दिला तरी Dattguru तुमच्यासाठी सदैव तत्पर उभे राहतील. निष्कर्ष आणि आवाहन. Dattguru हे कृपेचे सागर आहेत. ते कधीही आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. अनेक भक्तांनी त्यांच्या जीवनातील अत्यंत कठीण परिस्थितीत याच मंत्राचा नित्य जप करून अद्भुत अनुभव घेतले आहेत. कोणी कर्जातून मुक्त झाले, तर कोणाचे मोठे आजार दूर झाले. तुम्ही आजपासूनच दत्तगुरूंच्या या मंत्राचा नित्य जप सुरू करा. तुमच्या श्रद्धेमध्ये सातत्य ठेवा आणि दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घ्या. संकट मोठे असो वा छोटे, गुरुमाऊली तुम्हाला नक्कीच तारतील. आपल्या जीवनातील कोणतेही मोठे संकट दत्तगुरूंच्या कृपेने कसे टळले याचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून इतर भक्तांनाही प्रेरणा मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.